नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, स्त्रीचा स्वयंपाक हे केवळ रोजचे काम नाही, तर ती एक साधना आहे आणि त्या साधनेतून प्रकट होते सप्तदेवता. प्रत्येक अन्न शिजवणं, प्रत्येक फोडणी, प्रत्येक थाळी ही एक दिव्य प्रक्रिया असते. आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया की स्वयंपाक करताना कोणत्या सात देवतांचे स्त्री जीवनात प्रकट रूप घडतं आणि त्या देवता तिच्या स्वयंपाकात कशा उतरतात. मित्रो, श्री अन्नपूर्णा देवी अर्थात अन्नाची देवी, नित्यानंदा अन्नपूर्णा सदा पूर्णमयी मम. मित्रो, गृहिणी अन्नपूर्णेचे सजीव रूप आहे. अन्नशुद्धी, सात्विकता आणि प्रेम या तीन गोष्टी ती जपते. अन्न हे शरीरासाठीच नव्हे तर प्राणासाठी सुद्धा असते, याची ती जाणीव ठेवून जेवण बनवते. त्यामुळे तिचं स्वयंपाकघर म्हणजे अन्नयज्ञाचं स्थान ठरतं. श्री लक्ष्मी समृद्धीची देवी. मित्रो, लक्ष्मी केवळ पैशात नाही तर अन्नात, वेळेत आणि मनात आणि वर्तनात सुद्धा असते. जेव्हा गृहिणी वेळेवर आणि नीटनेटकं अन्न बनवते, स्वच्छता ठेवते, प्रेमपूर्वक जेवण वाढते, तेव्हा तेथे लक्ष्मी स्थिर होते. अर्थात स्वच्छ अन्नात आणि संतोषात लक्ष्मीचा वास असतो. श्री सरस्वती नाद ब्रह्म व ज्ञानाची देवी. मित्रो, स्वयंपाक करताना स्त्री किती प्रकारची कल्पना वापरते. कोणता मसाला, कोणती पद्धत, कोणता पदार्थ कोणी पचू शकेल याचे विचार ती करते. तिचे हे ज्ञान, अनुभव आणि विचारशक्ती म्हणजे सरस्वतीचं साक्षात प्रकट रूप होय. शिवाय ती मंत्रजप करत असते. श्रीराम जयराम, दुर्गा दुर्गा, यामुळे तिचा स्वयंपाकही मंत्रमय होतो. श्री दुर्गा रक्षण करणारी देवी. मित्रो, स्त्री जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा ती घराच्या आरोग्याचं संरक्षण करते. पावसाळ्यात उष्ण अन्न, उन्हाळ्यात शीतपदार्थ, ऋतूनुसार अन्न देणं ही तिची आयुर्वेदीय समज असते. ती नियोजन, काळजी आणि दक्षता वापरून अपायकारक गोष्टीपासून घराला वाचवते. ही दुर्गेचीच कृपा असते. श्री गायत्री मंत्ररूप प्रकाशाची देवी. मित्रो, ती केवळ अन्न शिजवत नाही तर भावनांचा प्रसाद बनवते. तिचा जप, तिचा सुसंस्कारित विचार हे सगळं अन्नात उतरून येतं. यामुळे घरातले सदस्य केवळ पोटानेच नाही तर मनानेही तृप्त होतात. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, हे जिच्या कृपेतून अनुभवलं येतं ती प्रत्यक्षात गायत्रीच असते. श्री कालिका ऊर्जा व निर्भयतेची देवी. मित्रो, स्वयंपाकघर म्हणजे तपश्चर्येचा अग्निकुंड. ती एकटीच शिजवत असते.
हात पोळून घेतले तरी रडत नाही, उन्हात तळत राहते, वेळ सांभाळते, अनेक जबाबदाऱ्याही सांभाळते. ही तिची काली शक्ती असते. ती अशक्त मनावर विजय मिळवून ऊर्जेचा स्रोत होते. श्री संतोषी अर्थात समाधानाची देवी. मित्रो, घरच्यांनी समाधानाने छान झालंय असं म्हटलं की ती तृप्त होते. ती अपेक्षा न ठेवता सर्वांना वाढते. संतोषी मातेप्रमाणे तिचं समाधान हे इतरांच्या समाधानात असते. गृहिणी जेव्हा समाधानात राहते तेव्हाच तिचं घरही समाधानी होतं. मित्रो, आजच्या माहितीचा निष्कर्ष काय? तर स्त्री जेव्हा शुद्ध मनाने भक्तिभावाने स्वयंपाक करते तेव्हा तिचं स्वयंपाकघर हे देवतांचे मंदिर होतं. तिचे हात म्हणजे अन्नपूर्णेचे हस्त, तिचा मनोभाव म्हणजे गायत्रीचे तेज आणि तिचा स्वभाव म्हणजे संतोषीची कृपा. ती जेवढं अन्न शिजवते त्याच्या पलीकडे जाऊन ती पिढ्याचं भाग्य शिजवत असते. तर मित्र, ही होती स्त्री स्वयंपाकघरात असताना तिच्यात कोणत्या दैवी शक्ती उतरत असतात याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.